पूजा खेडकर प्रकरण ताजं असतानाच आता आणखी एका I A S अधिकाऱ्यानं प्रशिक्षणार्थी असताना एक मोठा घोटाळा केल्याचं समोर आलंय. आदिवासींच्या गाय वाटप योजनेत गैरव्यवहार केल्याचा ठपका त्यांच्यावर ठेवण्यात आलाय. shubham gupta असे या अधिकाऱ्याचं नाव आहे. आदिवासी विकास विभागाच्या नागपूर इथल्या अपर आयुक्तांनी याबाबत राज्य शासनाच्या सामान्य प्रशासन विभागाला अहवाल दिलाय आणि त्यात या संबंधित अधिकाऱ्यावर कारवाई करण्याची शिफारस केली आहे. तर झालं काय, sangli महापालिकेचे विद्यमान आयुक्त shubham gupta हे प्रशिक्षणार्थी असताना गडचिरोलीतील अतिदुर्गम आणि नक्षल प्रभावित भामरागडच्या एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयात कार्यरत होते. या विभागाअंतर्गत आदिवासींसाठी गाई म्हशी वाटपाची एक योजना राबवण्यात आलेली. मात्र गाय घेण्यासाठी मंजूर निधी हा लाभार्थ्यांच्या खात्यातून इतरत्र वळवण्यात आल्याचं समोर आलंय. लाभार्थ्यांना नियमापेक्षा दुप्पट पैसे देऊन दुसऱ्या खात्यावर स्वतःच वळवून घेणं, लाभार्थ्यांना धमकावणं, नियमबाह्य कामांसाठी स्वतःच्याच विभागातील अधिकारी कर्मचाऱ्यांना धमकावणं, बोगस पशुवैद्यक अधिकाऱ्यांच्या सह्या जोडणं असे अनेक गैरप्रकार sangli महापालिकेचे विद्यमान आयुक्त shubham gupta यांनी केल्याचं सिद्ध झालंय. याबाबत तक्रारी झाल्या आणि माध्यमांमधूनही हा विषय समोर आला आणि त्यानंतर आदिवासी विभागानं चौकशी समिती नेमली. या समितीनं लाभार्थी आणि कार्यालयातील अधिकारी व कर्मचाऱ्यांचे जबाब नोंदवत अहवाल शासनाकडे सादर केलाय. अहवालात तपशीलवार माहिती नमूद केली असून कथित गाय वाटप योजनेत गैरव्यवहार केल्याचा आरोप हा shubham gupta यांच्यावर ठेवण्यात आलाय. बोगस पशुवैद्यकीय अधिकाऱ्याच्या सह्या जोडल्याचाही ठपका त्यांच्यावर आहे. इतकंच नाही तर कार्यालयातील अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी देखील गुप्ता यांनी धमकावून आमच्याकडून नियमबाह्य काम करून घेतलं असा धक्कादायक दावा केलाय. तब्बल वर्षभरानंतर हा चौकशी अहवाल सामान्य प्रशासन विभागाकडे सोपवण्यात आलाय. खरं तर एटापल्ली इथं उपविभागीय अधिकारी म्हणून कार्यरत असताना shubham gupta यांची कारकीर्द वादग्रस्त ठरलेली. आमदार डॉक्टर देवराव होळी यांनी गुप्ता हे कंत्राटदारांना धमकावून लाच मागत असल्याची तक्रार मुख्यमंत्र्यांकडे केलेली. दोन वर्षांनंतर याही प्रकरणाच्या चौकशीचे आदेश आता देण्यात आले आहेत. आरोग्य आणि परिवहन विभागाचा नकारात्मक अभिप्राय असतानाही गुप्ता यांनी लाखो रुपये खर्च करून तांत्रिकदृष्ट्या अयोग्य अशा दुचाकी रुग्णवाहिका खरेदी केल्या होत्या. सध्या त्या धुळखात पडून आहेत आणि त्यानंतर ते धुळे जिल्हा परिषदेचे मुख्य कार्यकारी अधिकारी म्हणून रुजू झाले. त्याही ठिकाणी त्यांच्या वादग्रस्त कार्यपद्धतीवर आक्षेप घेत अविश्वास आणण्यात आला होता. तर माझ्यावरील आरोपांमध्ये कोणतंही तथ्य नाही. या प्रकरणाबाबत मी शासनाला अभिप्राय कळवलाय. वास्तविक या प्रकरणाची चौकशी करताना माझी बाजू मांडण्याची कोणतीही संधी दिलेली नाही. या प्रकरणात कोणतंही तथ्य नसल्याचं दिसून येईल, शासन योग्य निर्णय घेईल अशी प्रतिक्रिया शुभम गुप्तांनी दिली आहे. मात्र पूजा खेडकरचे कारनामे सध्या गाजत असतानाच shubham gupta यांचे प्रताप उघड झाल्याने प्रशासकीय सेवेत येणारी नवी पिढी कोणता आदर्श ठेवून असते ही पुन्हा एकदा चर्चा ऐरणीवर आली आहे. Bureau report, Lokmat dot com.